मी एक अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी एका शहरामध्ये आलो होतो. तिथे आल्यावर सुरुवातीला मी माझ्या मित्राच्या रूमवर राहत होतो. पण त्यांचे शिक्षणाकडे अजिबातच लक्ष नव्हतं. अभ्यास सोडून ते व्यसनाकडे जास्त वळले होते. त्यांना आईवडील महिन्याची महिन्याला पैसे पाठवायचे आणि त्या पैशात मौज मजा करून ते मस्त जगत होते. मी त्यांना साथ देत नव्हतो म्हणून ते माझ्यावर खूप चिडायचे. मला ते म्हणायचे, तू आमच्याप्रमाणे वागला पाहिजे आणि आम्ही करत असलेले उद्योग आमच्या घरी सांगू नकोस, असा दमच त्यांनी मला भरवला होता. यामुळे माझी तिथे राहून खूप अडचण होत होती. त्याविषयी मी माझ्या आईबाबांना सांगितल्यावर ते मला म्हणाले, निलेश, तू अशा मित्रापासून वेगळा राहा. हवं तर तू तुझ्यासाठी एखादी स्वतंत्र रूम पहा, म्हणजे तुला अभ्यासाला कोणताच डिस्टर्ब होणार नाही. हवं तर तुला आम्ही थोडे पैसे वाढवून पाठवतो, पण अशा व्यसनी मित्रांसोबत अजिबात राहू नकोस. आईबाबांच्या अशा सांगण्यामुळे मी माझ्यासाठी त्या शहरामध्ये स्वतंत्र रूम शोधू लागलो होतो. आमच्या क्लासच्या परिसरामध्येच मला एका बंगल्यामध्ये एक छोटी रूम भाड्याने मिळाली होती. त्या बंगल्यात रिटायर झालेले पती पत्नी राहत होते. त्यांना मी काका काकू म्हणत असे. या वयातही त्यांचा फिटनेस खूप चांगला होता. काकापेक्षा काकू खूपच सुंदर होत्या. तिथलं वातावरण पाहून मला वाटलं, आता आपला या ठिकाणी खूप छान अभ्यास होईल, कारण मित्राचा गोंधळ इथे नसणार आहे. काका काकू बंगल्यात राहत असल्यामुळे त्यांचाही काही त्रास होणार नाही, असा विचार करून मी त्या बंगल्यातील एका छोट्याशा रूममध्ये राहायला आलो होतो. काका काकू दिवसभर बंगल्यात असायचे आणि त्यांचा बोललेला आवाज मला स्पष्टपणे माझ्या रूममध्ये ऐकू यायचा. यामुळे मी अभ्यासाला बसलो की त्यांच्या मोठमोठ्याने गप्पा सुरू व्हायच्या. कधीकधी त्यांच्या तारुण्याच्या वयात त्यांनी केलेले सारे सारे उद्योग ते आठवायचे. मग गप्पा भलत्याच रंगायच्या. यामुळे मला वाटायचं, आपण आता आगीतून उठून फुफाट्यात पडलो की काय. पण आता इथून रूम बदलायची म्हटलं की आईबाबा आपल्याला पुन्हा परवानगी देणारच नाहीत, असा विचार करून मी तिथेच राहू लागलो होतो. दिवसभर गप्पांचा आवाज यायचा. त्या काकांचा स्वभाव खूप चावट होता. ते काकूसोबत दिवसभर गप्पा मारायचे आणि संध्याकाळी कोणतं तरी औषध घेऊन काकूला रात्रभर जागवायचे. मला वाटायचं, आराम करायच्या वयात हे दोघे असं काम करत आहेत जे नवीन लग्नानंतर सर्वजण करतात. त्या दोघांमध्ये काकू खूपच थकून जायच्या. यामुळे त्या कधीकधी लवकर झोपायच्या. पण जेवणानंतर काका लगेच औषध घ्यायचे आणि काकूजवळ झोपायचे. काकूला कधीकधी सहन होत नसायचं. यामुळे बराच वेळा रात्रीचा गर्द अंधारातही मला त्यांचा आवाज कानी पडायचा.
काका हे एकही दिवस विश्रांती घेत नव्हते. दिसायला तर सडपातळ होते, पण या बाबतीत खूपच नादिक होते. कधी कधी काकूला वाटायचं माझ्या नवऱ्याने एखादा दिवस तरी ब्रेक घ्यावा, पण काकाची बिलकुल तशी इच्छा नव्हती. इथे वातावरण शांत असेल म्हणून मी अभ्यासाला आलो होतो, पण इथे तर रात्रंदिवस आवाजामुळे माझा खूपच कमी अभ्यास व्हायचा. शिवाय आवाज कानी आला की माझं सारं लक्ष तिकडे जायचं. माझंही लग्नाचं वय झालं होतं, यामुळे माझ्या आरोग्यावरही त्या आवाजाचा परिणाम व्हायचा. काका काकूंना माहीत होतं आपला आवाज पलीकडच्या रूममध्ये सहज जातोय, तरी त्यांना त्याचं काहीही वाटत नव्हतं. एक दिवस मी डेअरिंग करून काका घरी नसताना काकूला हळूच म्हणालो, काकू, काका तर खूपच तापड स्वभावाचे दिसतात. ते तुम्हाला फारसं घाबरत नाहीत वाटतं. माझ्या बोलण्याचा अर्थ काकूच्या लक्षात आल्यावर काकू थोड्या हसल्या आणि मला म्हणाल्या, काय सांगू निलेश तुला, तुझे काका कसलेच ऐकत नाहीत. या वयात लोक खूप आराम करतात, लांब लांब फिरायला जातात आणि आमचा हा माणूस मला चिटकून बसतोय. काकूच्या अशा बोलण्याचं मला थोडं हसू आलं. यामुळे मी पटकन विषय बदलला. अभ्यास खूप कमी होत असल्यामुळे शेवटी पुन्हा मी रूम बदलण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा माझ्या मित्राच्या रूमवर आलो होतो. पण यावेळी त्या रूमवर एकच मित्र राहायला होता. बाकीचे सारे गावाकडे गेले होते. राहिलेला मित्र माझ्यासारखा अभ्यासू होता. यामुळे आमची चांगली जोडी लागली होती. इथे पुन्हा आल्यावर मी काका काकूच्या आवाजापासून अगदी मुक्त झालो होतो. पण कधीकधी झोपेमध्ये मला त्या आवाजाचा भास व्हायचा आणि मी अचानक उठून बसायचो. तेव्हा माझा मित्र मला म्हणायचा, निलेश, रात्री तू तर बराच वेळा उठून बसतोस. खरं तर याचं कारण मी त्याला सांगणारही नव्हतो, पण त्याने मला खूप आग्रह केला, तू असं कशामुळं वागतोस? मी जेव्हा त्याला काकू काकांची स्टोरी सांगितली तेव्हा त्यालाही खूप आश्चर्य वाटलं होतं. तो मला म्हणाला, या वयात दररोज? अरे शक्यच नाही. आजकालचे तरुण मुलं लवकर थकून जातात. तर ते तर रिटायर झालेले काकू काका होते. शेवटी मी खूप पटवून सांगितल्यावर त्याला माझा विश्वास पटला होता. हळूहळू हळूहळू त्या गोष्टी मी विसरायचा खूप प्रयत्न करत होतो, पण ते सारे प्रसंग माझ्या डोळ्यासमोरच उभे राहायचे. काही करून मला अशा गोष्टी मनातून पुसून टाकायच्या होत्या, कारण माझी परीक्षा जवळ आली होती आणि अभ्यास कमी झाला होता. यामुळे राहिलेले 2 महिने रात्रंदिवस जागून मी कशीतरी परीक्षा पास झालो आणि पहिलं गावाकडे निघून आलो.